करवीर तालुक्यातील उचगाव येथील अनेक महिलांकडून मुलींच्या उपचारासाठी आणि इतर कारणं सांगून सुमारे 23,92,900 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार अंजना शिवाजी कमलाकर, वयवर्ष 65, राहणार उचगाव पूर्व, तालुका करवीर यांनी दिली. या प्रकरणी गांधीनगर पोलिसांत नजमा नजीर अहमद मुल्ला, वयवर्ष अंदाजे 35, राहणार जानकीनगर, पाण्याच्या टाकीजवळ, उचगाव पूर्व, तालुका करवीर हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची माहिती अशी की नजमा हिने आपल्या मुलीच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे असं सांगून अंजना कमलाकर आणि इतर महिलांकडून मार्च 2021 पासून वेळोवेळी रक्कम घेतली. तसेच काही बँकांमध्ये या महिलांच्या नावे कर्ज काढून त्या कर्जाचे पहिले हप्ते भरून कर्ज थकीत ठेवली. काही महिलांचे सोन्याचे दागिने घेऊन कोणत्या तरी बँकांमध्ये ठेवून त्या सोन्यावर कर्ज काढलं. अशा प्रकारे नजमा मुल्ला यांनी आजपर्यंत या महिलांची 23,92,900 रुपयांची फसवणूक केल्याबाबतची फिर्याद अंजना कमलाकर यांनी दिली. या प्रकरणी तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके करत आहेत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.